नमस्कार, A M G G K मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षांना उपयोगी येतील असे प्रश्न आहेत आणि हो, आरोग्यासाठीही अतिशय फायदेशीर आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. प्रश्न पहिला, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? ए बुध, बी गुरु, सी शनी, डी शुक्र. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए बुध. प्रश्न दुसरा, ताजमहाल कोणत्या नदीच्या काठावर आहे? पर्याय आहेत आपले ए कावेरी नदी, बी यमुना नदी, सी गंगा नदी, डी गोदावरी नदी. याचे बरोबर उत्तर आहे बी यमुना नदी. प्रश्न तिसरा, सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता आहे? ए कीटक, बी मासा, सी कासव, डी ब्ल्यू व्हेल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी ब्ल्यू व्हेल. प्रश्न चौथा आहे, सफरचंद खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो? पर्याय आहेत ए पचन सुधारते, बी कावीळ बरी होते, सी मूळव्याध, डी ॲसिडिटी कमी होते. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए पचन सुधारते. प्रश्न पाचवा आहे, भारतातील उंच शिखर कोणते आहे? A Kalsubai, B Mount Everest, C Kanchenjunga, D Trishul Shikhar.
याचे बरोबर उत्तर आहे सी कंचनजंगा. प्रश्न सहावा, नियमित व्यायाम केल्याने कोणता फायदा होतो? ए उंची वाढते, बी वजन कमी होते, सी गुडघेदुखी थांबते, डी रक्तदाब कमी होतो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी वजन कमी होते. प्रश्न सातवा, मुतखड्याचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी नियमित कोणते फळ खावे? ए संत्री, बी किवी, सी पपई, डी आंबा. याचे बरोबर उत्तर आहे ए संत्री. प्रश्न आठवा, शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आहारामध्ये काय घ्यावे? ए दूध, बी अक्रोड, सी बदाम, डी खजूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी खजूर. प्रश्न नववा, उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींनी कोणती गोष्ट जास्त प्रमाणात खाऊ नये? ए फळे, बी अंडी, सी मीठ, डी चिकन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी मीठ. प्रश्न दहावा, हाडे मजबूत ठेवण्यासाठी कोणता अन्नपदार्थ उपयुक्त आहे? ए डाळिंब, बी दूध, सी मटण, डी सरबत. याचे बरोबर उत्तर आहे बी दूध. प्रश्न अकरावा, मेंदूचे कार्य सुधारण्यासाठी कोणता पदार्थ खावा? पर्याय आहेत ए बदाम, बी ओट्स, सी खजूर, डी काजू. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए बदाम.
प्रश्न बारावा, उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन टाळण्यासाठी काय घ्यावे? ए कोकम, बी लिंबू सरबत, सी फळांचा रस, डी भरपूर पाणी प्यावे. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचे बरोबर उत्तर आहे डी फळांचा रस. प्रश्न तेरावा, मूळव्याधाचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी काय खाणे टाळावे? ए मांसाहार, बी डाळ, सी कडधान्य, डी तेलकट पदार्थ. याचे बरोबर उत्तर आहे ए मांसाहार. प्रश्न चौदावा, कोरफडीचा गर खाल्ल्याने कोणता आजार कमी होतो? ए संधिवात, बी मूतखडा, सी डोकेदुखी, डी ॲसिडिटी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ॲसिडिटी. प्रश्न पंधरावा, मधुमेहाचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी कोणते फळ खाऊ शकतात? ए पपई, बी पेरू, सी द्राक्ष, डी मोसंबी. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पेरू. प्रश्न सोळावा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? ए झेब्रा, बी हरिण, सी कांगारू, डी शेकरू. याचे बरोबर उत्तर आहे डी शेकरू. प्रश्न सतरावा, कोयना धरण हे कोणत्या जिल्ह्यात आहे? A Kolhapur, B Satara, C Beed, D Solapur. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी सातारा.
प्रश्न अठरावा, किडनी स्टोन वारंवार कशामुळे होतो? ए भूक न लागणे, बी घाम येणे, सी पाणी कमी पिणे, डी तणाव. याचे बरोबर उत्तर आहे सी पाणी कमी पिणे. प्रश्न एकोणीसावा, थायरॉईडचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी आहारामध्ये जास्त प्रमाणात काय खावे? एक खजूर, बी पालेभाज्या, सी दूध, डी फळे. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. याचे बरोबर उत्तर आहे बी पालेभाज्या. प्रश्न विसावा, जास्त प्रमाणात डोके दुखत असल्यास कोणता घरगुती उपाय करावा? पर्याय आहेत याचे ए तुळस व आल्याचा काढा, बी बर्फाचा शेक, सी आवळ्याचा रस, डी कोरफड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए तुळस व आल्याचा काढा.